दुपारी दोन वाजेच्या सुमाराची वेळ. जालना शहरातील संजयनगर इथं राऊत किराणा दुकानाजवळ राहणाऱ्या सरला उमेश इचेच्या घराचा दरवाजा वाजतो. दरवाजावर घरासमोर राहणारा संतोष भिसे हा उभा होता. संतोष हा सरलाचे पती उमेश इचे याचा मित्र. त्याला आपल्या घरी पाहून सरलाने विचारलं की काय काम आहे? त्यावर संतोष हा पाच हजार रुपये दे, नाहीतर तुझ्या नवऱ्याला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देतो आणि त्या ठिकाणाहून निघून जातो. त्यानंतर रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात असणाऱ्या बार समोर उमेश इचे याची तीन ते चार जण तलवारीनं वार करून हत्या करतात. तसंच उमेश याच्यासोबत असणाऱ्या त्याच्या मित्रावर राम निकाळजे याच्यावर सुद्धा वार केले जातात. पण का मित्राने मित्राचा खून का केला? हा काय वाद होता? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. उमेश समाधान इचे हा जालना शहरातील संजयनगरमध्ये राहणारा तरुण. तो फिटरमधून काम करायचा. देऊळगाव राजा इथल्या चकली रोडवर त्याचं स्वतःचं गॅरेज होतं. संजयनगरमध्ये तो आपली पत्नी आणि दोन मुलांसोबत राहायचा. त्याच्या घरासमोर संजयनगरमध्ये संतोष भिसे हा तरुण देखील राहत होता. दोघांची पूर्वीपासून ओळख होती. गुरुवारी आठ मे रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास संतोष हा उमेशच्या घरी गेला होता. पण त्यावेळी उमेश गॅरेजवर होता, तर त्याची पत्नी सरला ही दोन्ही मुलांसोबत घरीच होती. संतोषने गेल्यावर सरलाला उमेशबद्दल विचारलं तेव्हा तिने ते घरी नाहीत असं सांगितलं. त्यावर संतोष म्हणाला की मला पाच हजार रुपये उसने दे, नाहीतर तुझ्या नवऱ्याला जिवंत सोडणार नाही. त्यावेळी घाबरलेल्या सरलाने काहीही न बोलता चुपचाप संतोषचं ऐकून घेतलं. पुढे संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास उमेश हा आपल्या गॅरेजवरून घरी आला. त्यावेळी त्याची पत्नी सरला हिने त्याला दुपारी घडलेली सगळी हकीकत सांगितली. संतोष भिसे आला होता, त्याने पाच हजार रुपयांची मागणी केली आणि न दिल्यास तुझ्या नवऱ्याला मारून टाकेल अशी धमकी देखील दिली असं सरलाने उमेशला सांगितलं. सरलाने सांगितलेल्या घटनाक्रमानंतर उमेश हा खूप चिडला. मी बाहेर जाऊन संतोषला भेटतो असं म्हणत तो साडेसात वाजेच्या सुमारास घराच्या बाहेर पडला. त्यावेळी संजयनगरमधील हनुमान मंदिराजवळ त्याला संतोष भिसे हा उभा असलेला दिसला. त्याने संतोषकडे जाऊन दुपारच्या धमकीबद्दल जाब विचारत वाद घालण्यास सुरुवात केली. वाद विकोपाला जाऊन दोघांची हाणामारी सुरू झाली. त्यावेळी उमेश हा संतोषवर भारी पडला होता असं म्हणतात. दोघांमध्ये हाणामारी झाल्यावर काही उपस्थितांच्या मदतीने दोघांना आवरलं गेलं. त्यानंतर संतोष आणि उमेश हे दोघेही आपापल्या वाटेने निघून देखील गेले. पण संतोषच्या मनात ही सल राहिली. त्याने शांत डोक्याने विचार करून उमेशचा काटा काढायचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने आपले मित्र रुपेश शेळके, आर्यन उधार आणि पवन जाधव यांना सोबत घेतलं आणि त्यांच्यासोबत बसून उमेशचा काटा काढायचा डाव आखला. संतोषने उमेशला आठ मेच्या रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास फोन करून भोकरदन नाक्याजवळ येण्यास सांगितलं. त्यानंतर उमेश आणि त्याचा मित्र राम निकाळजे हे दुचाकीवरून हॉटेल प्रणय गार्डन जवळ आले. तिथं संतोष आणि त्याचे साथीदार अगोदरच उपस्थित होते. उमेश आल्यानंतर त्यांनी लगेचच त्याच्यावर हल्ला केला. त्याच्या हातात रॉड, धारदार शस्त्र आणि तलवार होती.
उमेशवर हल्ला होत असताना त्याचा मित्र रमेश निकाळजे मध्ये पडला, पण संतोष आणि त्याच्या मित्रांनी त्याच्यावरही वार केला. त्याच्या छातीत गंभीर दुखापत झाली. तो तिथून पळून गेला. मारेकऱ्यांनी पाठलाग केला, पण तो कंपाऊंडच्या भिंतीवरून उडी मारून दुसऱ्या बाजूला गेला, म्हणूनच त्याचा जीव वाचला. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उमेश मात्र मारेकऱ्यांच्या तावडीत सापडला होता. त्याच्यावर जबरदस्त वार करणं सुरू होतं, ज्यात तो रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि त्याचा मृत्यू झाला. रात्री साडेबारा वाजता सरला हिला तिच्या मावस भावांनी सांगितलं की उमेशला मारलं आहे आणि त्याला सरकारी रुग्णालयात देखील नेलं आहे. सरला तिथं गेल्यावर डॉक्टरांनी उमेशचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर सरलाने संतोष भिसे, आर्यन उधार, रुपेश शेळके आणि पवन जाधव यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि रुपेश शेळके व पवन जाधवला अटक देखील केली. आठ मेच्या रात्री उमेशने सरलाला फोन करून संतोषने त्याला बोलवल्याचं सांगितलं. त्यावरून सरलाने त्याला न जाण्याचा सल्ला दिला, पण उमेश म्हणाला, तू घाबरू नको, माझा मित्र राम निकाळजे माझ्या सोबत आहे आणि फोन कट केला. काही वेळाने उमेशचे मित्र कृष्णा जाधव आणि गणेश शहा यांनी सरलाला सांगितलं की संतोष उमेशला मारण्याच्या धमक्या देतोय, त्याला घरी बोलवा. सरलाने अकरा वाजता उमेशला फोन केला, पण फोन बंद होता. आता चर्चा सुरू आहे की उमेशने सरलाचं ऐकलं असतं तर कदाचित त्याचा जीव वाचला असता. आता तुमचं या घटनेवर काय मत आहे? खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.